गुडघेदुखीसाठी आणि कंबरदुखीसाठी व्यायाम. असा पाय वरती घेणे 15 सेकंदासाठी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. नंतर दुसरा पाय वरती घेणे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 असं 15 सेकंदासाठी म्हणायचं. नंतर दुसरा व्यायाम ओढणीच्या साहाय्याने किंवा एखाद्या बेल्टच्या साहाय्याने असा पायाच्या पंजामध्ये ते ठेवून ओढणे आपल्या बाजूला, जेवढे स्ट्रेच करता येईल तेवढे करणे. हे पण 15 सेकंदासाठी ठेवायचं आहे. गुडघ्यातून लवणीतून जेवढं स्ट्रेट ठेवता येईल तेवढा ठेवण्याचा प्रयत्न करा. नंतर तिसरा व्यायाम आहे, एका पायाची मांडी अशी घेऊन हाताने ते आपल्याकडे ओढायचं आहे. ते ओढताना मान डोकं खाली राहील असं, जमिनीला राहील असं ट्राय करा. सेम दुसऱ्या बाजूने. चौथी स्टेप अशी घ्या, पूर्ण हात, दोन्ही हात आपल्या छातीजवळ घेऊन वरती डोक्याकडे बघणे. याच्यामुळे पाठीमागे L4 L5 वरती ताण येतो भरपूर. खूप उपयोगी व्यायाम आहे ते. आणि शेवटचा व्यायाम, असे पाय धरून ओढणे. जेवढे स्ट्रेच करता येईल तेवढे छातीकडे ओढत चला. Thank you.